बावीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशी, मुंबई. मराठा समाजासाठी पहिलं मोठं आंदोलन सुरू होतं आणि या आंदोलनाचं नेतृत्व करणारे होते अण्णासाहेब पाटील. त्यांनी त्या दिवशी एक वाक्य उच्चारलं, उद्या सकाळी सूर्य उगवण्याच्या आत मराठा समाजाला आरक्षण नाही मिळालं तर मी उद्याचा सूर्योदय पाहणार नाही. आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी स्वतःच्या डोक्याला गोळी झाडून घेतली. अण्णासाहेब पाटील यांनी दिलेल्या बलिदानानंतर महाराष्ट्र सरकारने मराठा समाजासाठी सामाजिक आणि आर्थिक विकासाची गरज ओळखली आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली स्थापन झालं अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ. उद्देश एकच होता, मराठा समाजातील तरुणांना रोजगार मिळवून देणं आणि त्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यास प्रोत्साहन देणं. अनेक तरुणांकडे स्वप्न होती, पण साधनं नव्हती. कुणाला ट्रॅक्टर घ्यायचा होता, कुणाला ट्रक, तर कुणाला छोटी इंडस्ट्री सुरू करायची होती. पण कर्जाचं ओझं आणि व्याजाची भीती यामुळे हे स्वप्न पूर्ण होत नव्हती. म्हणून राज्य सरकारनं सुरू केली अण्णासाहेब पाटील कर्ज योजना. या योजनेतून तरुणांना पंधरा लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज दिलं जातं. एवढंच नाही, बँकेमार्फत घेतलेल्या कर्जावर सरकारकडून बारा टक्क्यापर्यंतचा व्याजाचा परतावा दिला जातो. म्हणजेच तुमचं कर्ज, तुमचा व्यवसाय आणि तुमचं स्वप्न या सगळ्या गोष्टींच्या पाठीशी सरकार ठामपणे उभं आहे. महाराष्ट्रातील ते तरुण जे आर्थिकदृष्ट्या मागास आहेत, पण मेहनतीने स्वतःचं काहीतरी घडवू इच्छितात, वय अठरापेक्षा जास्त आणि उत्पन्न आठ लाखांपेक्षा कमी, आणि अर्जदार मराठा समाजातील किंवा ज्याच्या प्रवर्गाचं महामंडळ नाही अशा प्रवर्गातील असावा. एकाच कुटुंबातील सदस्यांनी आधी लाभ घेतलेला नसावा आणि व्यवसाय सुरू केल्यानंतर सहा महिन्यामध्ये व्यवसायाचे दोन फोटो या ठिकाणी अपलोड करावे लागतात. अर्ज करण्यासाठी काही महत्त्वाची कागदपत्र आवश्यक आहेत, जसं की उद्योग आधार कार्ड, रहिवासी दाखला, बँक पासबुक, जातीचा दाखला, उत्पन्न प्रमाणपत्र, व्यवसायाचा पुरावा आणि कर्ज मंजुरी पत्र. हे सर्व डॉक्युमेंट्स तयार ठेवा आणि ऑनलाईन अर्ज करा डब्ल्यू डब्ल्यू डॉट उद्योग dot Mahaswayam dot government dot in या सरकारच्या अधिकृत संकेतस्थळावर. ही वेबसाईट तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहे.
मित्रांनो, अण्णासाहेब पाटील यांनी दिलेल्या संघर्षाचा संदेश फक्त आरक्षणासाठी नव्हता, तर तो होता आपण स्वतः उभं राहायला हवं. आज त्यांच्या नावाने सुरू झालेली ही योजना लाखो तरुणांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची ताकद देते. हीच खरी श्रद्धांजली त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी. म्हणून जर तुमच्याकडे स्वप्न आहे पण पैसा नाही, अण्णासाहेब पाटील कर्ज योजना तुमच्यासाठीच आहे. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि अशाच उपयुक्त योजनांच्या माहितीसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.